मुलं खूप घाबरली होती. कीर्ती त्या दोघांच्या हाताला धरून आपलं नशीब शोधत होती. रात्रीचे दहा वाजले होते आणि आता जायचं कुठं हा प्रश्न होता. माझं काय, मी एकटी असते तर मी कशी जगले असते. आता दोन लहान मुलं घेऊन मी कुठे जाणार आणि काय करणार हा विचार करत एका झाडाखाली बसली. झाड रस्त्याच्या शेजारीच होतं, त्यामुळे येणारे जाणारे माणसं तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होती. पण तिचा नाईलाज होता. आता पूर्ण रात्र तिला याच झाडाखाली काढावी लागणार होती. अचानक एक भरधाव वेगाने गाडी समोरून निघून गेली आणि थोड्या अंतरावर गेल्यावर तीच गाडी परत आली. आता मात्र कीर्ती खूप घाबरली होती. लहान मुलांना किडनॅप करून नेणारे तरी माणसं नसावीत अशी भीती तिला वाटली. तिने दोन्ही मुलांना कवटाळून घेतलं आणि गाडीकडे बघत होती. त्या गाडीतून एक महिला उतरली. खूप श्रीमंत नसावी आणि खूप गरीबही नसावी. सावळीच होती, पण तिच्या चेहऱ्यावर काय माहिती कशाचं तरी तेज होतं आणि ती हसत हसत कीर्तीकडे पाहत होती. चल माझ्यासोबत, बस गाडीत. कीर्ती घाबरली. ही अनोळखी बाई मला गाडीत बसायला का सांगत असेल? नाही मॅडम, मी नाही येणार. त्या मॅडम म्हणाल्या, अगं कीर्ती, तू मला ओळखलं नाहीस का? नाही, मी नाही ओळखलं तुम्हाला. अगं मी तुझी लहानपणीची मैत्रीण मेघा. कीर्तीने जरा जोर दिला तेव्हा तिला लक्षात आले की हो, ही तर माझी बालपणीची जिवलग मैत्रीण मेघा होती. तिला मेघाला बघून रडू आलं आणि तिला मिठी मारावीशी वाटली. पण ती आता बड्या घरातली असल्यामुळे तिला मिठी कशी मारायची या विचाराने संकोचून ती उभी राहिली. तिचा संकोच ओळखून मेघाने स्वतःच कीर्तीला मिठी मारली. मेघाने त्या दोन लहान मुलांना आणि कीर्तीला गाडीमध्ये बसवलं आणि घरी घेऊन गेली. त्या दोन लहान मुलांना मेघाने डायनिंग टेबलवर बसवलं आणि पोट भरून जेवायला वाढलं. कीर्तीलाही आग्रह केला, पण कीर्ती काही खाल्ली नाही. तिने कीर्तीसाठी एक ग्लास भरून पाणी आणलं. तोच मेघाचा नवरा बाहेर आला आणि कीर्तीसमोर सोफ्यात बसला. आता मात्र कीर्ती पूर्ण संकोचून गेली होती. विस्कटलेले केस, फाटलेली साडी, पायात चप्पल नसल्यामुळे पायाची बोटं घाण झालेली, मार खाऊन सुजलेला काळा विद्रूप चेहरा. नमस्कार ताई, मी प्रशांत, मेघाचा नवरा. त्याच्या ताई बोलण्यामध्ये इतकी आत्मीयता होती, कीर्तीला वाटणारा संकोच गळून गेला. मेघा कीर्तीच्या जवळ बसली. कीर्तीचा हात हातात घेऊन म्हणाली, आता सांग, निसंकोचपणे सांग, तू एवढ्या रात्री दोन मुलांना घेऊन रस्त्याच्या शेजारी का बसली होतीस? कीर्तीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली की नवऱ्याने मला आणि मुलांना मारहाण करून घराबाहेर काढलं. असं कसं काढलं? तुझे सासू सासरे काही बोलले नाहीत का? सासूबाईंची तर कूस होती त्यांना. म्हणजे मला काही कळलं नाही. सगळा प्रकार सांग मला कीर्ती.
कीर्ती सांगू लागली, सासूबाईंचा स्वभाव कुरघोड्या करणारा होता. माझा नवरा कामावरून आला की त्याला आत बोलवून घ्यायची आणि काहीतरी सांगायची आणि तो तिच्याकडून आला की मला मारझोड करायचा. बरेच दिवस मला हे कळलंच नाही की कशामुळे तो मला मारत होता. पण एके दिवशी मी ऐकलं, मी केलेलं काम तिने स्वतः केलं आहे असं सांगायची आणि त्यामुळे तिला त्रास होत आहे असं ती म्हणायची. मी नवऱ्याच्या माघारी सासू सासऱ्यांना त्रास देते असं ती सांगायची. पण गोष्टी सगळ्या यापेक्षा वेगळ्या होत्या. त्या काहीच काम करत नव्हत्या. मी मुलांना डबा, नवऱ्याला डबा, सासू सासऱ्यांची सेवा, घरातलं सगळं काम, घरात कोणती बाईही नव्हती. झाडून, फरशी पुसणे, धुनी भांडी या सर्व गोष्टी मी स्वतः करत होते आणि त्या फक्त सोफ्यावर टी व्ही बघत बसून मला ऑर्डर सोडायच्या. पण नवऱ्याने मला समजून न घेता मला मारहाण केली. मी हा प्रकार अनेक वेळा माझ्या माहेरी सांगितला. घरात एकुलती एक असल्यामुळे लहानपणापासून बाबांना सगळ्या गोष्टी शेअर करायची सवय होती. त्यामुळे मी सगळ्या प्रकार बाबांना सांगितला होता. पण बाबा म्हणाले, एकदा लेक गेली म्हणजे तिकडची झाली, तुला येथे सगळं सहन करावंच लागेल. की आज तर हद्दच झाली. सासूबाईंनी मुठभर माती आणून दळणामध्ये टाकली आणि मला नीट करायला सांगितलं. खूप वेळ मी नीट करत होते, पण मला काम उरकलंच नाही. तेवढ्यात हे आले आणि सासूबाईंनी मला पटकन ढकलून दिलं आणि त्या स्वतः दळण नीट करायला बसल्या. ते जेव्हा घरात आले तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांची आई दळण नीट करत आहे. त्यांना खूप राग आला. त्यांनी रूम बंद केली आणि मला मारहाण केली. मारून मारून जेव्हा ते दमले तेव्हा त्यांनी मला आणि मुलांना घराच्या बाहेर काढलं. मी दोन मुलांना घेऊन माहेरी गेले, पण बाबांनी ते तोंडावरच दार बंद केलं आणि म्हणाले की मुलगी टाकली आहे म्हणून समाजात माझा काही मान राहणार नाही, तू आल्या पावली परत जा. नक्की हेच ते बाबा आहेत का असा मला विचार पडला. डोक्यात सनक आली आणि मी दोन्ही मुलांना घेऊन रस्त्यावर जाऊन बसले. हा सर्व प्रकार सांगत असताना डायनिंग टेबलवर बसून जेवण करत असणाऱ्या दोन्ही मुलांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांचे अश्रू ताटात पडत होती आणि त्याच ताटातून ते जेवत होते. ते म्हणतात ना, परिस्थिती लहान वयातही बरंच काही शिकवते. त्या लहानग्या पोरांना आपल्या अश्रू कसे गिळायचे असतात हे बरोबर कळलं होतं. मेघाने आणि मेघाच्या नवऱ्याने कीर्तीला दिलासा दिला. प्रशांतने कीर्तीला विचारलं, तुमचं शिक्षण किती झालं ताई? कीर्ती म्हणाली, मी बारावी पास आहे. या सगळ्या गोंधळामध्ये कीर्तीने मेघाला विचारलंच नव्हतं की तू काय करत आहेस म्हणून. तिने सहज म्हणून विचारलं, मेघा तू काय करतेस? मेघा म्हणाली, माझेही तुझ्यानंतर एक वर्षांनी लग्न झालं. लग्न झाल्यानंतर प्रशांतनी मला कॉलेजमध्ये घातलं, माझं पदवी शिक्षण पूर्ण केलं, स्पर्धा परीक्षांची ओढ लावली आणि म्हणून मी एका वरच्या खात्यात अधिकारी आहे. कीर्तीच्या डोळ्यात पाणी आलं. ती मनातल्या मनात विचार करत होती, एक प्रशांत आहेत, एक माझा नवरा आणि एक माझे बाबा. या तिन्ही पुरुषांमध्ये किती फरक आहे. एकाला काय खरं आणि काय खोटं हे जाणून घ्यायची गरज वाटली नाही. एकाला समाजाची भीती वाटली आणि हे प्रशांत समाजाच्या विरुद्ध जाऊन बायकोला शिकून अधिकारी बनवलं. कीर्ती, कीर्ती असं म्हणत जेव्हा मेघाने हलवलं तेव्हा तिची तंद्री तुटली. प्रशांत म्हणाला, कीर्तीताई, तुमचं शिक्षण बारावी झालं आहे. तुम्हाला जर पुढे शिकायचं असेल तर माझी तयारी आहे तुम्हाला शिकवायची. ती म्हणाली, भाऊ, शिकण्यापेक्षा मला आता काहीतरी नोकरी करायची आहे. भले ती सरकारी असो किंवा खाजगी असो किंवा कुणाच्या घरचे धुनी भांडी करणे असो, मला चालेल. कीर्ती, तू झोप आता, उद्या बोलू, असं म्हणून सगळेजण निघून गेले. सकाळी उठल्यावर प्रशांतने कीर्तीच्या दोन्ही मुलांना घेऊन हॉस्टेलला नेऊन घातले. मेघा स्वतःचं आवरली आणि कीर्तीला सांगितलं की जसं प्रशांत सांगतील तसं सगळं कर, माझा तुझ्यावर आणि प्रशांतवर पूर्ण विश्वास आहे. मेघाही निघून गेली. आता घरात होते फक्त प्रशांत आणि कीर्ती. प्रशांतने एक बॅग आणली आणि त्या बॅगमधून एक टी शर्ट आणि पॅन्ट काढला आणि तो कीर्तीला दिला आणि हे घाल म्हणून सांगितलं. कीर्तीला वाटलं काल आपण ज्याच्याबद्दल सकारात्मक विचार करत होतो तो माणूस हा नकारात्मक तर नसेल ना? तिने घाबरत घाबरत म्हणलं, हा सगळा काय प्रकार आहे? प्रशांत म्हणाला, ताई, तुम्हाला भाऊ म्हणलंस ना काल? या मानलेल्या भावाला आपल्या ताईसाठी काहीतरी करायचं आहे. तू हा ट्रॅक पॅन्ट आणि सूट घाल. ते कपडे घातले आणि प्रशांतने तिला गाडीत घेऊन एक अकॅडमी गाठली. ती पोलीस भरतीची अकॅडमी होती. त्याकडे ग्राउंडचा सराव आणि लेखी परीक्षेची तयारी अशा दोन्ही गोष्टी घेत होते. प्रशांतनं पेमेंट पूर्ण केलं आणि घरी आले. कीर्ती आज दिवसभर तिथेच थांबणार होती. तिनं पूर्ण दिवसभर तिथले तास केले, सकाळी प्रॅक्टिस केली, संध्याकाळी चार पाचच्या सुमारास घरी आली. घरी आल्यावर तिने पळत जाऊन प्रशांत भाऊचे पाय धरले. तुम्ही माझ्यासाठी जे करत आहात ते खरंच कोणी केलं नसतं, असं म्हणली. प्रशांत म्हणाला, आता पहिल्याच दिवशी माझा धन्यवाद देऊ नकोस ताई, अजून लढाई खूप आहे. रोज सकाळी प्रशांत कीर्तीला अकॅडमीमध्ये नेऊन सोडायचा. कीर्ती सकाळचे दोन तास प्रॅक्टिस करायची, मग त्यामध्ये तिचं रनिंग, लाँग जम्प, गोळाफेक असं बरंच काही असायचं. त्यात ती दमूनही जायची, पण त्यानंतरही ते तिथं असणाऱ्या तासांना बसत होती. दिवसभर तास करायची, संध्याकाळी घरी आल्यानंतर अभ्यास करायची. ती दमून जायची, पण ती भरपूर आरामही करत होती. भरपूर आराम, सकस जेवण, त्यामुळे तिची ग्राउंडमध्ये प्रगती दिसत होती. अकॅडमीचे सर तिचं फार कौतुक करत असत. सहा महिने उलटले. पुढच्या महिन्यामध्ये पोलीस भरतीची परीक्षा होती. ती खूप जोमाने तयारी करत होती. एके दिवशी असंच अकॅडमीच्या सरांनी एक सराव परीक्षा ठेवली होती. ते लेखी परीक्षेमध्ये तिला शंभरपैकी नव्वद गुण मिळाले आणि रनिंगच्या टेस्टमध्येही तिला खूप चांगले मार्क पडले. पण लांब उडी टाकत असताना तिच्या पायांना इजा झाली, पाय मुरगळला आणि सुजला. ती घरी आली. प्रशांत व मेघाने हा प्रकार पाहिला आणि तिला दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरांनी एक्सरे काढायला सांगितला.
डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झालं आहे आणि या काय पुढच्या महिन्यामध्ये परीक्षा देऊ शकणार नाहीत. आता मात्र कीर्तीवर आभाळ कोसळलं. सर्वजण घरी आले. दोन दिवस निघून गेले. कीर्ती आराम करत होती, पण माहीत नाही प्रशांतचं काय चाललं होतं. एके दिवशी प्रशांत मेघाला म्हणाला, आपल्याला एक नाटक करायचं आहे. मी कीर्तीबद्दल बरंच काही वाईट बोलेल आणि तू मात्र तिची बाजू घेऊन पॉझिटिव्ह बोल. पण कशासाठी प्रशांत? का करायचं आहे तुला? नंतर कळेल, पण तू फक्त कर. ठीक आहे, असं ठरलं. रात्री कीर्ती हॉलमध्ये बसली होती. पाय फ्रॅक्चर होता तिचा. रूममध्ये बसून कंटाळली होती म्हणून ती बाहेर सोफ्यात येऊन बसली होती. सर्वांचे जेवण झाले होते. प्रशांत आणि मेघा त्यांच्या रूममध्ये गेले. प्रशांतने दरवाजा उघडाच ठेवला आणि जोरात म्हणाला, मेघा, तुझी मैत्रीण आहे ना कीर्ती, तिचं काही होऊ शकत नाही आयुष्यात. का प्रशांत, काय झालं? अगदी जरा पाय मुरगळला तर ती रडत बसली. नवऱ्यानं मारलं तर तेही ते सहन करत बसली. बापाने घराबाहेर काढलं तर गुपचूप निघून आली. ती ना फक्त सहन करायला शिकत आहे. लढायची, जिंकण्याची जिद्द, हिंमत नाही तिच्यात. काही म्हणतो प्रशांत. असं नाही, तिचा स्वभाव पहिल्यापासून खूप शांत आहे. शाळेत असतानाही ती हुशार होती. ती फक्त संसारामुळे आणि नवऱ्यामुळे तिचा आत्मविश्वास गमावून बसली आहे. त्यांचं असंच बरंच संभाषण चालू होतं. तो सगळा प्रकार कीर्ती ऐकत होती, पण तिला ऐकू येत आहे असं तिने दाखवलं नाही. पण कीर्तीने ऐकावंय हाच तर त्यांचा प्लान होता. त्यांनी दार लावून घेतलं. कीर्ती बराच वेळ हॉलमध्ये बसून राहिली. विचार करत होती की काय झालं, अगदी महिन्याभरावर तोंडावर परीक्षा येऊन बसली आहे आणि आपण आराम करत आहोत. याआधी आपल्याला नवऱ्याने मारलं तेव्हा आपण कधी आराम केला? तेव्हाही लागतच होतं की, तेव्हाही हाड मोडतच होतं की, पण घरातल्या कामापासून सुट्टी मिळत होती का? मग आत्ताच का? मनाशी निर्णय घेतला. किचनमध्ये गेली आणि चाकू घेतला. ते प्लास्टर फाडून काढला. सकाळी जेव्हा प्रशांत आणि मेघा झोपेतून उठले तेव्हा कीर्ती घरात नव्हती. प्रशांतने चौकशी केली तर ती अकॅडमीला गेली होती. हळूहळू प्रॅक्टिस करत होती. असेच दिवस गेले. परीक्षा आली. परीक्षेला जाताना कीर्तीने आवर्जून प्रशांतच्या पाया पडल्या, कारण तो तिचा मानलेला भाऊ होता. परीक्षेला गेली. रनिंगची टेस्ट झाली. रनिंग करत असताना तिचा पाय दुखत होता, चमकत होतं, पोटात कालवत होतं. तरीही ती आज एकतर करायचं नाहीतर मरायचं असं ठरवून ती पळत होती. सगळ्या टेस्ट खूप छान गेल्या. शंभरपैकी ग्राउंडला तिला एकूण ऐंशी मार्क पडले. ती लेखी परीक्षेसाठी पात्र झाली. लेखी परीक्षेची तारीख आली. लेखी परीक्षा दिली. त्यातही तिला शंभरपैकी पंच्याण्णव गुण पडले. तिचं सिलेक्शन पोलीस कॉन्स्टेबल म्हणून झालं. कीर्तीचा आनंद गगनात मावला नाही. कीर्ती ट्रेनिंगला गेली. नऊ महिन्याचं ट्रेनिंग संपून जेव्हा त्यांचा समारंभ होता त्या समारंभाला कीर्ती, कीर्तीचे दोन मुलं, मेघा, प्रशांत आले होते. पण तिच्या माहेरचे माणसं किंवा सासरची माणसं कुणीही आलं नव्हतं. दीक्षांत समारंभ झाला.
आणि कीर्तीने सल्यूट करून आपली टोपी प्रशांतला घातली आणि म्हणाली, या एका जन्मामध्ये मी पुरुषांचे बरेच रूप बघितले आणि तुम्ही या आयुष्यात मला भावाच्या रूपात मिळालात, माझं आयुष्य धन्य झालं. देव जेव्हा एक मार्ग बंद करतो तो बंद करण्यापूर्वीच त्याने अनेक मार्ग उघडून ठेवलेले असतात, याची आज मला कल्पना आली. आजपासून तुम्ही माझे मानलेले भाऊ नाहीत तर सख्खे भाऊ आहात, असं म्हणून ती प्रशांतच्या पाया पडली. आता जेव्हा ती ड्युटीसाठी सासरच्या घरावरून पोलीस व्हॅनमध्ये जात असते तेव्हा तिची सासू घरातले काम करत असताना दिसते, तेव्हा मात्र कीर्तीला हसू आल्या वाचून राहत नाही.